Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत रक्त चाचणी करणाऱ्या लॅबची चौकशी करा, भ्रष्टाचार विरोधी आक्रोश महाराष्ट्र संघटनेची मागणी. छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेमध्ये डॉक्टरच्या आदेशाने विविध रक्त चाचण्या प्रक्रिया केली जाते. यामध्ये सन 2022 ते 24 या काळातील रक्त चाचण्याचे बोगस बिले काढल्याने भ्रष्टाचार विरोधी आक्रोश महाराष्ट्र संघटनेच्या वतीने माननीय अधिष्ठाता संजीव ठाकूर यांना भेटून निवेदन सादर केले. यामध्ये येत्या 15 दिवसात याबाबत कारवाई न केल्यास, संबंधित लॅब वारकावर गुन्हा दाखल न केल्यास या संघटनेच्या वतीने महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही भ्रष्टाचार विरोधी आक्रोश महाराष्ट्र संघटनेचे विठ्ठलभाऊ होनमारे यांनी दिले आहे. यावेळी प्रभाकर शिंदे, साहेबलाल सुभेदार, सोपान थोरात, परमेश्वर आयवळे, श्रीकांत कांबळे, हरिभाऊ वाघमारे, उमेश काळे यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते. चाचण्या झाल्या ते 100% चुकीचे, खोटे झालेले आहेत. त्याची चौकशी समिती स्थापन करून जे ओम साई त्याला दिलं होतं, ओम साई साई तर त्याच्यावर माननीय वैशंपायन मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता श्री संजीव ठाकूर यांना भेटण्यासाठी आम्ही आलो होतो. त्यांना भेटून निवेदन दिलं. यामध्ये असं आहे की जे सोलापूरकरांच्या जीवाशी खेळणाऱ्या काही लॅब आहेत, त्यामध्ये साई लॅब म्हणून प्रसिद्ध असलेल्या जे 2022 ते 2024 या काळामध्ये त्यांना महात्मा फुले जीवनदायी योजनेअंतर्गत टेंडर मिळाला होता. त्या रक्त तपासणीच्या नावाखाली एकाचा ॲप्रुव्हल घेऊन 10-10 लोकांना त्याचे ब्लडचे सॅम्पल दाखवून त्या नावामध्ये बदल करून डॉक्टरच्या बोगस सह्या आणि शिक्के घेऊन कोट्यवधीचे बिलं काढलेले आहेत आणि ते बिलं त्यांनी अदाही केलेले आहेत आणि काही बिलं थकीत आहेत. अशा लॅबला गेल्या 24 24 महिने आणि वरचे 6 महिने पुन्हा वाढीव हे का दिलं हे आम्हाला माहीत नाही. पण बोगस बिलं काढणाऱ्या, खोट्या रुग्णाशी जीवाशी खेळणाऱ्या, डॉक्टरच्या संमतीविना रक्त तपासणी करणाऱ्या ह्या लॅबची चौकशी झाली पाहिजे. यामध्ये जे अधिकारी महात्मा फुले जीवनदायीचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, जे ह्या सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर असतील आणि त्या लॅबचे 2 असिस्टंट असतील, ह्या सर्वावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे, तात्काळ गुन्हा दाखल केला पाहिजे. आज आम्ही माननीय अधिष्ठाता साहेबांना भेटलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तात्काळ आम्ही 5 जणांची शिष्टमंडळ.